तर महाविकास आघाडीतील कोणत्याच पक्षानं 29 आमदार निवडून आलेले नसल्यानं राज्याच्या इतिहासात प्रथमच विरोधी पक्षनेतेपद रिक्त राहण्याची चिन्ह दिसत आहेत. संख्याबळाचा निकष असला तरी काँग्रेस सरकारच्या कार्यकाळात 1986 ते 1990 या काळात पुरेसं संख्याबळ नसतानाही जनता पक्ष आणि शेकापकडे विरोधी पक्षनेतेपद सोपवण्यात आलेलं होतं. राज्य विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदासाठी 29 आमदारांचं संख्याबळ आवश्यक आहे आणि तेवढं संख्याबळ कोणत्याच विरोधी पक्षाकडे नाही. महाविकास आघाडी ही निवडणूक पूर्व आघाडी असल्यानं तीनही पक्ष एकत्र येऊन विरोधी पक्षनेतेपदावर दावा करू शकतात. तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच आता खरं तर विरोधी पक्षनेता नसणार आहे. विरोधी पक्षनेतेपदासाठी 29 आमदारांचं संख्याबळ आवश्यक असतं आणि त्यामुळे तीनही खरं तर पक्ष एकत्र येऊन या विरोधी पक्षनेतेपदासाठी दावा करू शकतात अशी माहिती सध्या मिळते.